बघा, इथं तुमच्या पुढं काय एक समीकरण दिले, 77 वजा 77 बरोबर 77. बरोबर आहे का रे मग?
नाही.
नाही. 77 मधून 77 वजा केल्यावर 77च उत्तर येणार नाही. मग आता तुम्हाला काय करायचंय? हे समीकरण बरोबर करून दाखवायचंय आणि त्यासाठी कंडिशन काय आहे? फक्त तुम्ही कोणतेही दोन पेन हलवू शकतात. किती? दोन. कर मग कुणाल प्रयत्न. फक्त दोन पेन हलवायचे आणि काय करायचं आहे? समीकरण बरोबर आलं पाहिजे. कर शौर्य प्रयत्न. विचार करा, फक्त कोणतेही दोन पेन हलवायचेत आणि हे समीकरण बरोबर करून दाखवायचं. कर यश प्रयत्न. कर प्रकृती प्रयत्न. एक पेन हलवला प्रकृतीनं.
दोन हलायचे.
फक्त दोन हलवायचे. नाही. हां, कर मोनिका प्रयत्न. एक पेन हलवला मोनिकानं, दुसराही हलवला. छान, टाळ्या वाजवा मोनिकासाठी. मोनिकानं काय केलं? 77 वजा 77 बरोबर काय झालं मग? 0. आणि याचप्रमाणे आणखी पण करता येते बघा. आता हे 77ला 77 असंच राहू द्यायचं आणि इथं जे 0 बनवलं तेच इथं बनवायचं. मग 77मधून 0 गेलं, 77च उत्तर आलं. दोन्ही मोनिकानं पण केलेलं बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे.